नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत Aarav & Mumma's kitchenमध्ये एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तर मंडळी, आज मी घेऊन आलेली आहे शेवळाची भाजी. जसं तुम्ही बघताय, ही आहे शेवळ्याची भाजी. ही कोकणामध्ये रानामध्ये ही भाजी उगवते. जेव्हा पाऊस पडतो म्हणजे पाऊस पडण्याच्या एक महिना आधी ही भाजी रानामध्ये उगवते. त्याच्या आधी किंवा पाऊस पडल्यानंतर ही भाजी मिळतही नाही. ही फक्त 1 ते 1.5 महिना ही भाजी रानामध्ये मिळते. तर ही भाजी कशी बनवायची ते आज आपण इथे बघणार आहोत. तर ह्या भाजीसोबत तुम्ही इथे बघताय, हे आहे काकड. ह्याला आमच्याकडे काकड म्हणतात. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं असतात. जर हे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही शेवळ्याची पानं किंवा बोंडग्याची पानंही वापरू शकता. आता हे दोन्ही वापरायचं मुख्य कारण म्हणजे ही जी भाजी असते ही थोडी खाजरी असते, तर हिचा खाजरेपण थोडा कमी करण्यासाठी हे काकडाचे फळ किंवा बोंडग्याची पानं हे वापरलं जातं. तर हे सहज तुम्हाला जेव्हा तुम्ही भाजी विकत घेता तेव्हा हे त्याच्यासोबत देतात असंच फ्रीमध्ये, किंवा तुम्हाला एक 10-10चा वाटा करून सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. तर तुम्हाला हे दोन्हीही तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही सुकवलेली आंबोशीही वापरू शकता किंवा कोकम आगळ किंवा चिंच. थोडं खाजरेपण कमी करण्यासाठी आपल्याला काहीतरी आंबट वापरायचं असतं. तर आता ही भाजी साफ कशी करायची ते तुम्हाला मी दाखवते. तर ह्या भाजीचा जो वरचा पार्ट आहे, जे वरचा लेअर आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. म्हणजे जो जून पार्ट आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि कवळी भाजी आपल्याला घ्यायची आहे. तर पहिला लेअर आहे तो मी काढून घेतलेला आहे. दुसरा लेअरसुद्धा आपल्याला काढायचा आहे. तर अशा प्रकारे दुसरा लेअरसुद्धा मी काढलेला आहे. तिसरा लेअरसुद्धा जून आहे, तो सुद्धा आपल्याला काढायचा आहे. त्यानंतर याच्या आतमध्ये एक ऑरेंज पार्ट तुम्हाला दिसेल, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. ह्याच्यामुळे भाजीला खाजरेपण येतो, म्हणजे भाजी थोडी आपल्याला खकवते. तर हा पार्ट आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तर संपूर्ण भाजी अशा प्रकारे आपल्याला ही साफ करून घ्यायची आहे. हे बघा, तर अशा प्रकारे मी हा ऑरेंज पार्ट आहे तो संपूर्ण काढून घेतलेला आहे. तर आपल्याला अशा प्रकारे ही भाजी आहे ती संपूर्ण साफ करून घ्यायची आहे. म्हणजेच हा ऑरेंज पार्ट खाजरा असतो म्हणून तो आपल्याला काढून टाकायचा आहे. हा काढून टाकला तरी आपल्याला जो पुढचा आपण जो पार्ट घेतो तो सुद्धा थोडा म्हणजे त्याच्याने सुद्धा खाज येते, म्हणून आपण जे फळ वापरलेलं आहे त्याला काकड आपण म्हणतो किंवा बोंडग्याची पालं किंवा काहीतरी आंबट आपल्याला वापरायचं आहे, जेणेकरून ह्याचं थोडी खाज आहे ती कमी होणार. आता आपली ही संपूर्ण भाजी आहे ती निवडून झालेली आहे. आता हिला धुताना सुद्धा आपल्याला थंड पाणी न वापरता गरम पाण्यातच ही भाजी धुवून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी गरम पाणी केलेलं आहे आणि ती भाजी आहे ती स्वच्छ 2-3 पाण्यामध्ये आपल्याला धुवून घ्यायची आहे. आता थंड पाण्यात न धुण्याचं कारण देखील तेच आहे की ही थंड पाण्यात जर की तुम्ही ही भाजी धुतली तरीसुद्धा हिची खाज आहे ती अजून वाढणार, म्हणून आपल्याला ही भाजी आहे ती शक्यतो गरम पाण्यातच धुवून घ्यायची आहे.
तर ही भाजी बनवताना बिलकुल पण थंड पाण्याचा वापर नाही करायचा आहे आपल्याला. जो तो आपापल्या पद्धतीमध्ये ही भाजी बनवतो. कोणी कोणी म्हणजे वाफवून घेतात पाण्यामध्ये, कुकरला शिजवून घेतात, त्यानंतर फोडणी करतात. तर मी तसं काही न करता कशी करणार आहे ते तुम्हाला दिसणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. तर इथे भाजी स्वच्छ धुवून झालेली आहे आणि कापूनही झालेली आहे, बारीक कापून घ्यायची आहे. आता आपल्याला ही भाजी आहे ती कढईमध्ये काही न घालता अशीच 3 ते 4 मिनटं भाजून घ्यायची आहे. तर इथे मी ठेवलेली आहे कढई आणि आता आपण ही भाजी 3 ते 4 मिनटं छान भाजून घेऊयात. तर आता ही भाजून झालेली आहे. आता आपल्याला ह्यासाठी जो वाटण लागणार आहे ते तुम्हाला दाखवते मी. जी फळं आहेत काकडाची ती आहेत, कांदा भाजून घेतलेला आहे, लसूण, मिरची आणि कोथिंबीर. तर अशा प्रकारे आपल्याला जाडसर पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण लास्ट स्टेप म्हणजे आपण भाजीची फोडणी करणार आहोत. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेलामध्ये चिमूटभर हिंग, कढीपत्ता घातलेला आहे. पाव चमचा जिरं घालून छान तडतडून द्यायचं. त्यानंतर जो वाटण आपण बनवलं होतं हिरवं वाटण ते ह्यामध्ये घालायचं आहे. वाटण छान अगदी मस्त असं तेल सुटेपर्यंत, पूर्ण लसणाचा वास निघेपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये मसाले घालायचे आहे. फार काही मसाल्यांचा वापर नाही केलेला आहे मी इथे. तर चिमूटभर हळद घालायची आहे. घरगुती आगरी मसाला 2 चमचे मी घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे आणि भाजून घेतलेला शेवळा आहे तो घालायचा आहे यामध्ये. छान वरून खालून मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला संपूर्ण भाजी. आता ह्या भाजीसाठी मी जो वाटण वापरणार आहे त्याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे. जर तुम्हाला बघायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी देते, तिथे जाऊन नक्की चेक करा. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, मीठसुद्धा मिक्स करून घ्यायचं. आणि आता ह्यामध्ये आपल्याला पुन्हा गरम पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला किती जाड किती पातळ हवं आहे त्यानुसार तुम्हाला पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर इथे मी गरम करून घेतलेले 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. थोडी उकळी निघेपर्यंत पाणी थोडं आटून जाणार आहे म्हणून 2 ग्लास पाणी मी इथे घातलेलं आहे. उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये मी इथे 2 चमचे सुक्या खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे. वाटणाची रेसिपी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा. आता मी यामध्ये घालते 2 टेबलस्पून चिंचेचा गूळ घालते. छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक उकळी काढून घ्यायची आहे. आणि हे घातलेलं आहे मी गरम मसाला, घरगुती गरम मसाला आहे हा. त्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. यूट्यूब चॅनलला जाऊन नक्की चेक करा. आणि मस्त आपली चमचमीत पौष्टिक अशी शेवळ्याची भाजी तयार झालेली आहे, तुम्ही ते बघू शकता. तर तुम्हाला जर की मार्केटमध्ये शेवळा मिळाला तर नक्की घरी आणा आणि अशा पद्धतीमध्ये आगरी पद्धतीमध्ये शेवळ्याची चमचमीत अशी भाजी नक्की बनवून बघा. वर्षातून आपल्याला ही भाजी एकदाच खायला मिळते, तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी तो सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.